हरतालिका उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या या व्रताचे 15 नियम. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित महिला देखील हे व्रत करतात. धार्मिक मान्यतानुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. अविवाहित महिला आपल्याला आयुष्यात चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून हे व्रत करतात. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे देखील सुख प्राप्त होते आणि घरातील सुखसमृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले होते आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली होती. तर पुढे पाहूया हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण 10 नियम. नंबर 1, एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावेच लागतात. जर कधी तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा तुमच्या जागी एखादी दुसरी स्त्री हे व्रत करू शकते. नंबर 2, हरतालिका व्रत हे निर्जल करतात. कठोर नियम पाळणारे या दिवशी पाणीसुद्धा ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. नंबर 3, हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादी फळांचे आरामात तुम्ही सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी ज्यूस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायल्या जाणाऱ्या इतर द्रव्याचे देखील तुम्ही सेवन करू शकता. याशिवाय तुम्ही बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू, मनुके यासारख्या काही ड्रायफ्रूट्सचे देखील तुम्ही सेवन करू शकता, ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाहीत आणि तुमचे आरोग्य चांगले राहील. नंबर 4, हरतालिका व्रताची सुरुवात शंकर पार्वती यांची वाळूची मूर्ती तयार करून स्थापन करावी. शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा जरूर ऐकावी किंवा वाचावी. नंबर 5, हरतालिका तृतीयाच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस जरूर अर्पण करावे. नंबर 6, हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळातच केली जाते. नंबर 7, हरतालिकेच्या दिवशी महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. तसेच दुसऱ्या दिवशी देवीची पूजा आरती करून उपवास हा काकडीनेच मोडला जातो. नंबर 8, उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे हे फारच महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो.
नंबर 9. हरतालिका व्रत हा 16 शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा अर्चना करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर 10. हरतालिकेच्या दिवशी पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची वाळूची मूर्ती बनवून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. प्रथम गणेश देवाची पूजा केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. नंबर 11. पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे शक्यतो टाळावेच. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. नंबर 12. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास 24 तासासाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या एखाद्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी मान्यता आहे. नंबर 13. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल तर अशा महिलांनी पूजा करू नये, परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. नंबर 14. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिवपार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेचे सर्व साहित्यात मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. नंबर 15. शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्या स्त्रीने आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन हे शांत आणि प्रसन्न असावे. तर अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत जरूर करते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर अशा प्रकारे हरतालिकाचे उपवास करणाऱ्या महिलांनी वरील सर्व नियमांचे पालन जरूर करावे. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.